नमस्कार मंडळी, चला तर मग आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये भाजीपालासुद्धा कमी असतो. तर उन्हाळ्यात झटपट तयार होणाऱ्या एकदम टेस्टी भन्नाट चवीच्या आपण 4 दिवसाच्या 4 भाज्या बघणार आहोत. चवीला ह्या भाज्या अप्रतिम. या चारही भाज्या कुठून मार्केटमधून काही आणायची गरज भासणार नाही, एवढ्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहे. घरातल्या साहित्यामध्ये या भाज्या तयार होतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता या चारही भाज्या बनवायला आपण सुरुवात करूयात. जर नवीन असाल चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पहिली भाजी आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या वाळलेल्या पानाची भाजी. एकदम मस्त अशी तयार होते झटपट आणि लगेच आपण सुरुवात करूयात. तर जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये ही भाजी जर खुडून वाळून ठेवलेली असेल तर ही तुम्हाला उन्हाळ्यामध्ये भाजीला काय करावं हा प्रश्न अजिबात भासणार नाही. तर ही भाजी मी घेतलेली आहे, हिला मस्त म्हणजे हिवाळ्यामध्येच एकदम असं आंब आली ना, आंबट झाली तेव्हा खुडून ठेवलेली होती, वाळून ठेवलेलं होतं. चला तर मग आता मी इथे एक छोटी वाटी भरून हरभऱ्याची भाजी घेतली. यामध्ये 2 चमचे बेसन टाकून घेतलं. बेसन छान मिक्स करून घ्यायचं. तर ह्या गावाकडच्या मिरच्या आहेत एकदम मस्त काळ्या पाटीच्या, ह्या मिरच्या घालून जर ही भाजी बनवली अशा प्रकारच्या तर भाजीची चव ही खूपच मस्त लागते. चला तर मग आता यातल्या मिरच्या आपण मसाल्यासाठी वापरूयात. तर इथे मी हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ते वाटण मी अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. तर बघू शकता आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. कढाई गरम झालेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की एक अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडले की खूप सारा लसूण घालून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीची चव ही एक नंबर लागते. तर बघू शकता मस्त जिरे आणि मोहरी छान तडतडलेली आहे. घरचाच लसूण आहे, शेतातला एकदम नवा आत्ताचा, त्यामुळे त्याची चव खूपच मस्त आहे. शिवाय गावरान लसूण आहे. आता तो टाकून घेतलेला आहे बारीक तुकडे करून. याला छान असा ब्राऊन तांबूस होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर लसूण छान असा आपला ब्राऊन झालेला आहे, बघू शकता. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते लगेच आपल्या यामध्ये टाकून घ्यायचं. म्हणजे मिरची आपण कच्ची वापरलेली होती ती उग्र लागू नये म्हणून लगेच यामध्ये टाकून घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचं. ही भाजी खूप मस्त लागते, भाकरीसोबत अप्रतिम लागते, भातासोबत सुद्धा खाऊ शकता, खूपच छान लागते. नक्की बनवून बघा या पद्धतीने ही भाजी. चला तर मग वाटण टाकून घेतलं, छान असं परतून घेऊया थोडा वेळ. तर वाटणसुद्धा छान असं परतून झालेलं आहे. साईडने लगेच इथे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. ही भाजी जास्त घट्ट न करता आपल्याला थोडीशी पातळसरच ठेवायची आहे, त्यामुळे यामध्ये पाणीसुद्धा भरपूर टाकायचं. तर आता यामध्ये मी 2 चमचे इथे मठाची डाळ, जी मटकी असते ना त्याची डाळ टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल नाही टाकली तरी देखील चालणार आहे.
तर ही घरचीच डाळ होती त्यामुळे मी टाकून घेतलेली आहे, त्यामुळे भाजी खूप मस्त लागते. तर आता डाळसुद्धा परतून घेतली 1-2 मिनिटभर. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथे पाणी मी बऱ्यापैकी टाकून घेतलेलं आहे. एक छोटी वाट हरभऱ्याची भाजी होती, 2 चमचे बेसन होतं, तर यामध्ये एक मोठा तांब्या भरून मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. अगोदर टाकलं नसेल तर टाकू शकता, पण मी थोडं टाकलेलं होतं त्यामुळे मी पुन्हा टाकणार आहे, कारण पहिलं मीठ मी थोडं प्रमाणामध्ये वापरलेलं होतं. आता ह्या आपल्याला पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपण जी भाजी घेतलेली होती ना बेसन आणि भाजी मिक्स करून, ती नंतर उकळी आल्यानंतर टाकून घ्यायची आहे. तर आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता छान उकळी येऊ देऊया ह्या भाजीला आपण, म्हणजे ह्या रशाला खूपच मस्त आणि चटपटी ती भाजी बनते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. उन्हाळ्याचा प्रश्न हा मिटतो. अशा प्रकारची भाजी असेल तर नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर बघू शकता मस्त पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये भाजी टाकून घ्यायची. तर दुसऱ्या चमच्याने दुसऱ्या हाताने आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये बेसन टाकलेलं होतं, त्याचे गोळे होऊ नयेत म्हणून अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक 2-3 मिनटं आपण फुल गॅस ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घेऊया. त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. बघू शकता किती मस्त ही भाजी दिसत आहे. कधी बनवली नसेल तर या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागते. भाकरीसोबत छान लागते, बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. तर बघू शकता अजून एक 2-3 मिनिट आपण याला छान उकळून घेऊयात. भाजी थोडीशी घट्टसर व्हायला लागली की लगेच गॅस बंद करायचा. तर भाजी जास्त घ्यायची नाही, भाजी थोड्या प्रमाणात असेल तरीसुद्धा छान भाजी तयार होते. तर बघू शकता थोडासा घट्टसरपणा आलेला आहे. जास्त घट्ट चांगली लागत नाही म्हणून पातळच बनवायची आहे. तर आता इथे गॅस बंद केलेला आहे. भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला भाजीचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा या उन्हाळ्यामध्ये. चला तर मग मस्त गरमागरम भाजी आणि त्यासोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकर खूपच मस्त लागते. बघू शकता दिसताना दिसत आहे भाजी किती छान झाली असेल. चला तर एक भाजी आपली इथे बनवून तयार झाली, दुसरी भाजी लगेच बनवायला घेऊयात. तर इथे मोड आलेल्या मुगाची भाजी बनवत आहे. एकदम मस्त आणि झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही भाजी बनवायला. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी दिवसभर मूग भिजवत घातलेले होते गरम पाण्यामध्ये. रात्रभर याला मी असंच एका डब्यामध्ये ठेवलेलं होतं, बांधून न ठेवता फक्त डब्यामध्ये झाकण लावून ठेवलं. सकाळी अशा प्रकारे मोड आलेले आहेत. चला तर याची भाजी बनवायला सुरुवात करूयात. आता एक कढाई घेतलेली आहे, इथे मी छोटी कढाई घेतली. यामध्ये तेल टाकून घ्यायचं. 2 चमचे तेल टाकलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडू दिली की यामध्ये थोडासा लसूण मी ठेचून घेतलेला होता तो सुद्धा टाकून घेतला. लसूण छान तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचा. लगेच कढीपत्त्याची पानं घालायची. एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला होता तो सुद्धा लगेच टाकून घेतलेला आहे.
कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. तर आता इथे मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा मी इथे घरगुती मसाला टाकला, तर अर्धा चमचा इथे मी गोडा मसाला टाकून घेतला. आता छान मसाले मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेच यामध्ये मूग टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा आता टाकू शकता किंवा नंतर टाकली तरी देखील चालणार आहे. तर आता लगेच मूग टाकून घेतले, छान मूग परतून घ्यायचे आहेत. आता मूग परतून झाले की लगेच पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपले मूग जे आहे ते थोडे शिजले पाहिजे. त्यानंतर एक वाटण तयार करून घ्यायचं, हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे. तर इथे यालासुद्धा वाटून घेतलेलं आहे. तर ते अशा प्रकारे थोडंसं ओबडधोबडमध्येच वाटलं. आता हा मसाला लगेच भाजीमध्ये टाकून घ्यायचा. तर मसालासुद्धा टाकून घेतला, छान मसाला परतून घ्यायचा आहे. जर खूप रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही पाणी जास्त टाकू शकता, जर कमी बनवायचं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी केलं तरी देखील चालणार आहे. तर ही भाजीसुद्धा आपण उन्हाळ्यामध्ये बनवू शकतो, कारण भाजीला काही नसतं तेव्हा आपल्या घरामध्ये कडधान्य असतं, तेव्हा तुम्ही कोणतंही कडधान्य इथे बनवू शकता. तर अजून एक 2-3 मिनिट आपण हिला उकळून घेऊया. तर पाणी आटलेलं आहे, भाजीमध्ये थोडासा रस्सा ठेवलेला आहे. तर इथे आपली ही मुगाची भाजी तयार झालेली आहे, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर मग आता पुढची भाजी देखील बनवायला सुरुवात करूयात. तिसरी भाजी बनवत आहे काळ्या मसाल्यातील वरण किंवा तुम्ही काळ्या मसाल्यातील डाळीसुद्धा म्हणू शकता. तर इथे मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. चला तर तुम्हाला दाखवते कोणत्या डाळी घेतलेल्या आहे. तर अर्धा वाटी इथे मुगाची डाळ, अर्धीच वाटी इथे मी मसूर डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली. आता ह्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आणि 2-3 शिट्ट्या होईपर्यंत ह्या डाळी छान अशा शिजवून घ्यायच्या. तोपर्यंत डाळ शिजत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करूयात. इथे मी थोडासा खोबऱ्याचा तुकडा आणि अर्धा कांदा मी भाजून घेतला, हिरव्या मिरच्यासुद्धा भाजून घेतल्या, लसूण घेतलेला आहे. आता याचा आपला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ते वाटण मी अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. खूप मस्त हे वरण लागतं, नक्की बनवून बघा या पद्धतीने. जर तुम्ही एकदा बनवाल तर तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, इतकं मस्त लागतं. तर पाणी न घालता वाटण तयार करून घेतलं. गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलं. तर तेल इथे मी 2 ते 3 चमचे टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते टाकायचं, म्हणजे आपलं वाटण छान असं परतून निघेल. अशा प्रकारचं वरण खूप मस्त लागतं. इथे एक छोटा टोमॅटो चिरून घेतला, तो सुद्धा टाकून घेतला. थोडी कोथिंबीर टाकली, ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता छान मसाले परतून घेऊयात. एकदम मस्त आणि झटपट तयार होतं. उन्हाळ्यातील प्रश्न मिटतो हा. अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. म्हणजे वरण म्हणू शकता किंवा मग मिश्र डाळींची काळ्या मसाल्यातील भाजीसुद्धा बनवू शकता. आता वाटण छान परतून झालेलं आहे, यामध्ये मसाले टाकून घेऊयात. थोडीशी हळद टाकली, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये गोडा मसालासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे वरण खूप मस्त लागतं किंवा ही भाजी खूप छान लागते.
तर आता छान असं परतून घ्यायचं आणि जी डाळ शिजवून घेतलेली होती ना, मी 2-3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवली, गॅस बंद केला. आता ती डाळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आणि छान अशी परतून घ्यायची आहे या मसाल्यामध्ये. तर मस्त डाळ छान अशी परतून घ्यायची या मसाला, खूप मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीने, एकदम झटपट तयार होते. तर आता छान मिक्स करून घ्यायचं, जेवढं पाणी लागेल त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आणि भाजी छान शिजवून घ्यायची. उन्हाळ्यातील तिसरा सुद्धा प्रश्न तुमचा मिटलेला आहे. 2 भाजी तुम्ही बघितल्या, तिसरी सुद्धा भाजी एकदम मस्त अशी बनवलेली आहे. तर तेच तेच वरण खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचं काळ्या मसाल्यातील वरण नक्की बनवून बघा. तर मी यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे भातासोबत भाकरीसोबत सुद्धा याला खाऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि कमी गॅस ठेवून छान आपलं हे वरण किंवा काळ्या मसाल्यातील डाळी छान शिजवून घ्यायच्या आहेत. खूप मस्त हे वरण तयार होतं, बघू शकता, आणि शिवाय एकदम झटपट तयार होतं. तर आपल्या वरणाला इथे उकळी आलेली आहे आणि खूपच मस्त भन्नाट चवीचे वरण तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं हे काळ्या मसाल्यातील वरण नक्की बनवून बघा. चला तर अजून थोडा वेळ उकळून घेऊया, त्यानंतर गॅस बंद करायचं. याला एक थोडीशी फोडणीसुद्धा द्यायची आहे. एका चमच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं, थोडासा लसूण पुन्हा ठेचून टाकला, 2 लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे वाळलेल्या. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं, एक चमचा भरून. काश्मीरी लाल मिर्च आहे त्यामुळे ती तिखट नाही, फक्त कलर छान येतो. तर आता ते टाकून घ्यायचं आहे आणि छान आपल्या भाजीमध्ये किंवा वरणामध्ये टाकून घ्यायचं. छान तरी येते आणि चव देखील छान लागते. तर बघू शकता काय मस्त जबरदस्त आपलं हे वरण काळ्या मसाल्यातील दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर आपलं इथे वरण तयार झालं, याला लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि तुम्ही भातासोबतसुद्धा मस्त लागतं, चपातीसोबतसुद्धा छान लागतं. थोडीशी कोथिंबीर टाकली, मिक्स केलं आणि प्लेटमध्ये हे वरण काढून घेतलेलं आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. किती मस्त दिसत आहे, कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर उन्हाळ्यात तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने घरातल्या साहित्यामध्ये वरण तयार झालेलं आहे. चारही भाज्या घरातल्या साहित्यामध्येच तयार होतात. तर वरण मस्त तयार झालं. चला तर मग तिसरी भाजी आपण बनवायला घेऊया डुबुकवड्या. तर ही भाजी सगळ्यांनाच आवडेल, मटणापेक्षा काही कमी नाही बरं का ही भाजी. चला तर मग अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. एक वाटण तयार करूया सुरुवातीला. इथे एक कांदा कट करून घेतला, धणे, खोबरं, लसूण, एक हिरवी मिरची आणि इथे मी टोमॅटो घेतलेला. या सगळ्यांना आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचं. सर्वात अगोदर तव्यावरती खोबरं टाकून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं खोबरं आपल्याला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ही भाजी खूप मस्त लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. जर भाजीला काही नसेल तेव्हासुद्धा बनवू शकता. जर कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तेव्हा भाजीला काही नसेल ना, अशा प्रकारची भाजी नक्कीच बनवली जाऊ शकते. चला तर खोबरं छान भाजून झालं, लगेच धने टाकून घेऊया. धनेसुद्धा छान असे तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत.
आता धनेसुद्धा भाजून घ्यायचे. धने भाजले की नंतर आपण बाकीचा मसालासुद्धा भाजून घेणार आहोत. खूप मस्त हे कालवण तयार होतं. तुम्ही या पद्धतीचं कालवण नक्की बनवून बघा. एकदम झटपट बनतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता यामध्ये जी मिरची कट करून घेतलेली होती ना एक, ती थोडी तिखटाला कमी आहे, ती टाकून घेतली आणि त्यानंतर लसूणसुद्धा टाकून घेतला. मिरची लसूणसुद्धा छान असं तांबूस होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामुळे आपली भाजी अजिबात उग्र लागत नाही. तर आता लसूण आणि मिरची टाकून घेतली. त्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतला होता, तो सुद्धा टाकून घ्यायचा. तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा. तुम्ही आता बाकीचा मसाला भाजलेला आहे तो काढून घेऊ शकता किंवा एका साईडला लोटून देऊ शकता, पण तुम्ही सगळे एकत्र भाजून घेतलेला आहे. तर इथे कांदा भाजायचा बाकी आहे, तो आपण सगळ्यात शेवटी भाजून घेऊयात. आता हा मसाला पूर्णपणे भाजलेला आहे. आता याला भाजल्यानंतर लगेच काढून घ्यायचं. त्यानंतर कांदासुद्धा आपला भाजून घ्यायचा आहे. जास्त काळा कांदा करायचा नाही, तर थोडासा आपला ब्राऊनमध्येच ठेवायचा आहे, म्हणजे भाजी जास्त काळपट होत नाही, भाजीची चव मस्त लागते. तर आता कांदा टाकायचा, थोडंसं तेलसुद्धा टाकून घ्यायचं आणि छान असा फुल गॅस ठेवून आपला कांदा भाजून घ्यायचा. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ही देखील भाजी बनवलेली आहे. खूप मस्त तयार होते. जर आजचे चारही व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. त्यासोबत तुम्ही अशा प्रकारच्या भाज्या नक्की बनवून बघा या उन्हाळ्यामध्ये. चला तर कांदा भाजून झाला, काढून घेतलेला आहे. आता मसाला थंड करून घ्यायचा, त्यानंतर आपण याला वाटून घेणार आहोत. आता थोडीशी मूठभर कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची, त्यामुळे भाजी खूप मस्त तयार होईल. मसाला थंड होत आहे तोपर्यंत इथे अर्धी वाटी बेसन घेतलं. आता चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी घालून छान भज्यासाठी आपण पीठ कालवतो ना भज्यांचं किंवा आपण बेसन, त्यानुसार आपल्या इथे हे कालवून घ्यायचं आहे त्याच पद्धतीने. तर इथे पीठ कालवून झालेलं आहे. आता आपण लगेच वाटण तयार करून घेऊयात. मसाला थंड झालेला आहे. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. आता जे वाटण तयार केलेलं आहे ते सुद्धा इथे मी बारीक पाणी घालून वाटायचं आहे, म्हणजे एकदम बारीक होईल. तर वाटण तयार झालेलं आहे. लगेच भाजी बनवायला सुरुवात करूयात. चारही या भाज्या एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहे. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. आता चवीनुसार मीठ टाकलं, पाणी घालून अशा प्रकारे वाटण तयार केलं. गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला टाकायचा, म्हणजे भाजीला रंग छान येतो. आता लगेच यामध्ये आपण गरम मसाला टाकून घेऊयात आणि लगेच वाटण टाकून घ्यायचं. वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. तर खूप मस्त आणि झटपट ही भाजी बनते, अजिबात वेळ लागत नाही. जर भाजीला काही नसेल किंवा कोणी पाहुणे वगैरे येणार असेल त्यावेळी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवू शकता. तर वाटण छान परतून झालं. आता यामध्ये आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. वाटण बघू शकता किती मस्त परतलं गेलेलं आहे, साईडने छान असं तेल सुटलेलं आहे.
चला तर आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. जास्त घट्ट देखील भाजी करायची नाही किंवा पातळसुद्धा ठेवायची नाही, त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकून घेतलेला आहे. मसाला छान पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि छान एक उकळी आणू द्यायची. त्यानंतर आपण जे पीठ कालवून ठेवलं होतं ना ते सुद्धा यामध्ये आपला डुबुक वडे म्हणून टाकायचे आहेत. ते डुबुक वडे खूप मस्त चटपटीत लागतात. तर बघू शकता भाजीला उकळी आली. आता जसे आपण भजे बनवतो ना त्यानुसार यामध्ये हे टाकून घ्यायचं. तर खूप झटपट बनते, अजिबात वेळ लागत नाही भाजीला सुद्धा, खूप मस्त तयार होते. तर मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी चटपटीत ही भाजी बनते. तर यापुढे चिकन मटन रस्सासुद्धा फेल आहे. एकदा बनवून तर बघा तुम्ही आणि कसा झाला होता ते सुद्धा मला सांगा. खूप मस्त तयार होते भाजी, आमच्या घरी प्रचंड आवडते सगळ्यांना. चला तर सगळ्या रशामध्ये मी आता हे गोळे टाकून घेतलेले आहे बेसन पिठाचे. तर आता याला एक 2-3 मिनिट आपण असंच उकळून घेऊया. छान उकळी आलेली आहे. जे गोळे टाकले होते बेसनाचे ते सुद्धा शिजलेले आहेत. बघू शकता किती मस्त दिसत आहे भाजी. चला तर आता एक 2 मिनिट आपण हिला अजून शिजवणार आहोत. त्यानंतर आपली भाजी इथे तयार होईल. आता गॅस बंद केलेला आहे. भाजी थोडीशी घट्टसर देखील झालेली आहे. एकदम मस्त आणि चटपटीत ही भाजी बनलेली आहे. यासोबत भाकरी खूप मस्त लागतात. त्यासोबत कोणती भाकरी खाऊ शकता, जसं ज्वारी, बाजरी किंवा तांदळाची किंवा नाचणीची सुद्धा खाऊ शकता. चला भाजी तयार झाली, गॅस बंद केला. आता भाजी काढून घेऊयात प्लेटमध्ये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चारही भाज्या कशा वाटल्या ते सुद्धा कळवा. तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या चारही भाज्या या उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा नक्की बनवून बघा. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.